अनैतिक संबंधात पती अडसर असल्याने पत्नीने पतीला अंगावर पेट्रोल टाकून जिवंत जाळले. बुलढाणा शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. पत्नीच्या अनैतिक संबंधात पती अडसर असल्याने पत्नीने पतीला अंगावर पेट्रोल टाकून जाळले. या प्रकरणी बुलढाणा शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रणधीर हिम्मत गवई, राहणार पाचला, तालुका मेहकर यांनी बुलढाणा शहर पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की, माजी सैनिक रणधीर गवई, वय वर्ष त्रेचाळीस, हे मेहकर तालुक्यातील पाचला येथील रहिवासी होते. दिनांक तेरा जानेवारी रोजी बुलढाणा येथील तार कॉलनीमध्ये ते पत्नी लता गवई यांच्याकडे गेले होते. तिथे त्यांच्यात काही कारणावरून वाद झाला व या वादामुळेच पत्नीने पतीवर पेट्रोल टाकून पेटवून दिले. शेजारी लोकांनी मृतक रणधीर गवई यांच्या अंगावर पाणी टाकून आग विझवली. ही माहिती पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी रणधीर गवई याला जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उपचाराकरिता दाखल केले. परंतु रणधीर गवई नव्वद टक्के भाजल्या असल्यामुळे त्यांना पुढील उपचारासाठी बुलढाणा येथील खाजगी हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आले. उपचारादरम्यान रणधीरचा मृत्यू झाला. माचीसच्या काडीने आग लावून पेटवून दिले आहे. या प्रकरणी लता गवई यांच्यावर बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात आरोपीविरुद्ध अपराध क्रमांक एकावन्न अब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे नऊ कंसात एक बी एन एस प्रकारे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा पुढील तपास ए पी आय बोस करीत आहेत. पोलीस घेत आहेत पत्नीचा शोध. या घटनेनंतर पत्नी लता गवई फरार असल्याचे पोलिसांनी सांगितले. मृतक रणधीर गवई यांचे पार्थिव त्यांच्या मेहकर तालुक्यातील पाचला मूळ गावी त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या प्रकरणी बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात मृतक रणधीर गवई यांच्या आईवडिलांनी पोलिसांची भेट घेण्यासाठी आले होते, तेव्हा त्यांनी आरोपीला तात्काळ अटक करून आम्हाला न्याय द्यावा ही मागणी देखील केली आहे.
माझं नाव रंजना हिम्मत गवई. माझ्या मुलाला तिनं कॉल केला होता, म्हणे तुम्ही तुमचं सोमवारी या म्हणून.
सोमवारी या म्हणून.
आणि तिनं काय केलं होतं, म्हणे तुमची गाडी, तुमचे डॉक्युमेंट मी सगळे देते. मग तो आला तिथून माझ्याजवळ. तर तिनं काय केलं, म- तिनं गोडीनं बोलून घेतलं.
कोण?
आ लता ससाने, तर गवई गवई ते इकडं ससाने म्हणतात, मी गवई बोलते. तर मग तिनं बोलून घेतलं पोलीसमध्ये ती, आणि तिनं बोलून घेतलं आणि बोलून घेतलं इथं. आणि तिचा प्लॅन होता, तिनं नवरा केला, लग्न केलं, दोन महिने झाले. तिच्या आईबापाच्या संमतीनं म्हणा का तिच्या दबावावर म्हणा, तिनं लग्न करून दिलं आणि तिनं बोलून घेतलं. ते लग्नावालं पोरगं आणि ती तिथं झोपेल होती. दोन मुली मुली आई वडिलाच्या घरून सोडते आणि तिच्या पोरासोबत तिकडं राहते तार कॉलनीमध्ये. आणि तिनं नंतर मग त्यानं हात धरले आणि तिनं त्याच्या अंगावर डिझेल फेकलं आणि काडी लावली आणि धार लावून घेतलं, पेट्रोल पेट्रोल फेकलं त्या अंगावर.
पेट्रोल पेट्रोल डिझेल.
आणि तिनं मग ते आत गेल्यावर ते म्हणजे प्रीती प्रीती दार उघड, दार उघड. आणि दार उघडलं नाही तर पूर्ण दरवाजा काळा होईल येतो. आणि गेटले गेटून पहिल्यांदा उडी मारून आला, तर गेटले ताला होता, तर तो कसा जाणार? तर जाळ इतका मोठा झाला होता की पहिला उंच पुरा माणूस होता, डोके लय उंच गेला जाळ, आरडत वरडत होता. मग तिनं काय केलं ना, शेजारी बाई उठली, काय दांगडू, पण त्या बाईनं टोपल्यान पाणी फेकलं, टोपल्यान पाणी फेकलं, इजवलं, पण पोरगं जागीच कोळसा झालं होतं दवाखान्यात. त्या बाईनं फोन केला पोलीसवाल्याले, ते पोलीसवाले आले. त्यानं आम्हाला दोन वाजता कॉल केला. पहिले मिलिटरीत केला, तिकडे केला जम्मू काश्मीरले, तर तो ड्युटी करून आला आणि झोपेल होता. दीड वाजता कॉल केला आणि कॉल त्याने केला कॉल, त्यानं उचललं नाही.
आज जम्मू काश्मीरले का घरी
मग घरच्या मुलाचा नंबर दिला, तेव्हा मग ते घरच्या मु- घरच्या मुलानं मग आम्ही तिघं मायले का उठलो खरपडून की बा कोणाचा कॉल आहे?
हो.
तर मग मी पोलीसवाला बोलतो, जाधव सरांना फोन केला होता आम्हाला.
हं.
मग आम्ही उठलो, आम्ही उठलो आणि पाहतो घाबरलो आम्ही की काय झालं, म्हणजे काय झालं, तुमचं नाव काय? त्यांनी सांगलं अरुण हिम्मत गवई. त्यांना नाव सांगल्याच्या नंतर मग तुम्ही कोण बोलता? तर मग मी पोलीसवाला बोलतो. मग पोलीस तुम्ही काय झालं, कसं कसं फोन केला तुम्ही? तो घाबरला. तर म्हणे तुमचा भाऊ रणधीर हिम्मत गवई का? तर ह्यो बोलला हो. तर म्हणे त्यानं खूप ते खूप भाजेल येतं, खूप जळेल येतं, तर तुम्ही म्हणे अं, लगेच जसे असाल तसे निघून या. तर मुलानं दोन तीन मुलं घेतले गावातले माझ्या पुतणे, आणि तो मुलगा घेऊन आला. आणि नंतर इथं आल्यावर मग इथली प्रो प्रोसिजर त्याला माहिती आहे, इथली प्रोसिजर मला काहीच माहीत नाही. फक्त मुलगा भाजला एवढंच मला माहीत होतं, पण डोक्यापासून पायापर्यंत भाजला. मला न्याय मिळवून द्या बस.
नव्याण्णव टक्के
आता जे जे तुमची सून सून म्हणताय ना तुम्ही,
नव्याण्णव टक्के जळाले.
हा,
तुमची सून आणि सोबत राहत नव्हते का तेव्हा ते?
ते तिनं हाकलून दिलं, प्रॉपर्टी घेतली ना हिसकून, तिनं प्रॉपर्टी सगळी घेतली हिसकून, फ्लॅट घेतला, गाडी तिच्याकडे, हे डॉक्युमेंट सगळे येतं.
हं.
तिनं काहीच दिलं ना त्याच्या संग, साधा मोबाईल पण नाही.
आता तुम्ही पोलीस स्टेशनला आलात, तुम्ही तक्रार दिली आहे का आता मग?
हा, हो, तक्रार आता तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला
तीनशे दोनचा गुन्हा दाखल झालेला आहे.
नाही, आता तुम्ही कशासाठी आले पोलीस स्टेशनला मग?
त्याच्यावर. न्याय घ्या.
पकड नाही, ती कुणी आम त्या पोरासंग फिरायला लागली, ते पोरगं इथून जायला लागलं. अरे मग आपल्याला न्याय भेटून राहायला काय? एवढा फौजचा माणूस एका बाईनं मारला ना.
न्याय हवा आपल्याला, पतीला अटक करण्यात यावी.
तिकडं जर फौजमध्ये गेला असता तर मला असं शहीद झाला असता. माझा मुलगा शहीद झाला, देशाच्या संरक्षणासाठी गेला, पण एका बाईनं हा फौजच्या हो, तिनं घ्यायला लावली होती.
ते रिटायरमेंट रिटायरमेंट घेतली होती त्यांनी? कधी? अच्छा.
हां हां
नाही, रिटायरमेंट झालता तो, कारण त्याच्या कमरत जायले कमरत.
हां, कधी रिटायरमेंट कधी घेतली त्यांनी?
हां हां हो हं.
दोन हजार वीसला सध्या रिटायरमेंट होते ते. अच्छा, ठीक. पेन्शनर म्हणून होते. बरं.
हां, त्याची पेन्शन पण सर ती काढून घ्यायची. हां, तेवीस तारखेला तिने पेन्शन काढून घेतली.
तेवीस हजार काढून घेतले आता या महिन्यात.
मग ती सांगत होती की मी लग्न केलं, माझ्यासोबत राहायचं नाही, तुमचं काय असेल तुम्ही घेते, तुम्हाला का डॉक्युमेंट.
डिसेंबर महिन्याची पेन्शन.
पण तिनं काय केलं की म्हणजे तुमच्या किती आपल्या दोन मुली येतात, सुखाचा संसार करू, तू असं काहून केलं, त्या काय असं ते काढून दे, आपण दोघं जण सुखानं राहू. ती म्हणे तुम्ही मला नकोच आहे, तुम्ही नको म्हणे, मला पाहिजेतच नाही म्हणे, तुम्ही पाहिजेतच नाही. मग त्याला वाटलं चला आपण डॉक्युमेंट घेऊ. तिला गोडी प्रेमानं बोलून दोन शब्द, त्याचं बयाने पोलीस लोकांना घेतलं, डॉक्टरनं भेट घेतलं. सध्या माझं व्हिडिओ त्याचा, पण तिनं त्याचं काहीच ऐकलं नाही. ती म्हणे तू बाबा नको म्हणे.
दोघांनी म्हणजे संगनमताने.